तर सयाजीराव गायकवाड असतील, shahu maharaj असतील, यांनी आपल्या संस्थानामध्ये शिक्षणच नाही तर अस्पृश्यता निवारण, शिक्षण, उद्योगधंदे ह्या गोष्टी जाणीवपूर्वक निर्माण केल्या आणि लोकांना जुन्या स्तर आहे, ऊर्जित अवस्था आहे, त्याच्यातून पुढं जायला त्यांनी प्रवृत्त केलं. ब्रिटिशांनी सर्व संस्थानिकाची परिषद बोलवली होती दिल्लीत आणि सारे संस्थानं गेले होते, shahu maharaj सुद्धा गेले होते. तर त्या परिषदेला गेल्यानंतर सर्वांनाच काही सोय, जिथं जिथं ज्यांची सोय होईल तिथं त्यांनी सोय केली. पण पटियाला संस्थानचा एक राजा होता, त्याला एका हॉटेलमध्ये तिसऱ्या मजल्यावर सोय केली त्याची, एक दोन खोल्या त्यांना दिल्या. आता त्याची सवय अशी होती की सकाळी झोपेतनं उठताना गाईचं हंबरणं ऐकल्यावरच तो उठायचा आणि मग त्याचा दिनचर्या सुरू व्हायची. गाईचं हंबरणं ऐकत नाही तोपर्यंत तो झोपेतनं उठणार नाही. गाई हंबरलेला आवाज ऐकला का मग उठला का ह्याचं बाकीचं दिनचर्या सुरू. आता ह्याला खोली तिसऱ्या मजल्यावर मिळालेली. आता गाय कशी हंबरायची, कुठं हंबरायची? ह्याने डोकं काय चालवलं माहीत आहे? तिसऱ्या मजल्याच्या खिडकीत गाय बांधली क्रेननं. अहो ते रात्रभर गाय ओरडून मेली, हांब ओरडून ओरडून गाय ती मेली पहाटेपर्यंत. हे असले संस्थान संस्थानिक होते तेव्हा. एक संस्थानिक तर की नाही, जिथं सिंहासन आहे ना, तर उठून लघवीला सुद्धा जात नव्हता, तिथं सोय केली होती. आणि अशा संस्थानिकाचे हे मी जे सांगतो ना, ज्याला खात्री करायची त्यांनी फ्रीडम ॲट मिडनाईट वाचावं. डॉमिनिक लापेरचं पुस्तक आहे ते, कुठेही उपलब्ध होते ते. आणि हे इतकं किळसवाणं हे होतं, त्या पार्श्वभूमीवर हे दोन राजे, तेही पुन्हा महाराष्ट्राचे, किती प्रचंड उंची आहे. ज्यावेळी शाहू महाराजांनी ह्या शिक्षणाचा प्रसार केला, अस्पृश्यता निवारणासाठी कष्ट घेतले, त्याच शाहू महाराजाला कोणी छळावं? लोकमान्य टिळकांनी.
का? तर शाहू महाराजांना शूद्र म्हणून शूद्र म्हणून विधी नाकारणारा माणसाची बाजू टिळकांनी घेतली आणि त्याचं समर्थन टिळक करत होते. त्याच्यासाठी शाहू महाराजांचा विरोध पत्करला, त्याच्यासाठी नाही वाटेल त्या गोष्टी केल्या. आणि आमच्या लोकांना तर शिक्षण नाही, ग्रंथ नाही, काय नाही, ऐकलेल्या गोष्टीवरच आम्ही विश्वास ठेवणार. आणि म्हणून शाहू महाराजाबद्दल नको त्या कंड्या पिटवल्या पिटल्या गेल्या, चुकीचा इतिहास सांगितला गेला. आणि शाहू महाराजाला एवढंच नव्हे, बदनाम करायचा प्रयत्न केला, त्याच्याही पुढे जाऊन शाहू महाराजाला मारायचा प्रयत्न केला, बॉम्बस्फोट घडवून आणला. हे आम्हाला कधी कळणार आहे? आमच्या राजाचं मोठेपण आम्हाला कधी कळणार आहे? सारीच लोक पुस्तकं मोठी मोठी वाचत नाही हो. ते शाहू महाराजाचं पुस्तक आहे बघा, हे बघा, हजार पानाचं पुस्तक आहे, किती लोक वाचतील ते? आणि म्हणून मी शाहू महाराजाचं मोठेपण सांगणारी, माणूसपणा सांगणारी, माणसासाठी राजा काय करू शकतो हे सांगणाऱ्या कथा मी लिहिलेल्या आहेत. मला मनोरंजनाचं लिहायचं काही अवघड नाही, हसायचं लिहायचं अवघड नाही, विनोद लिहायला अवघड नाही, पण त्याचा काय उपयोग आहे? लोकांना हसवायची गरज आहे का? लोकांची करमणूक कशात करावी? लोकांना काहीतरी चांगलं क्रिएटिव्ह दिलं पाहिजे, काहीतरी त्याच्यामध्ये त्याच्या ज्ञानामध्ये भर पडली पाहिजे, आपल्या महापुरुषाबद्दलचे गैरसमज दूर झाले पाहिजेत. या भूमिकेतून मी लिहायचा प्रयत्न करतो. shahu maharaj जेव्हा मुंबईला जातात तेव्हा बाबासाहेबांची पत्नी रमाबाई आजारी होती. बाबासाहेबांना तर इंग्लंडला जायचं होतं. हे आजारी babasaheb इंग्लंडला जाणार, त्याची देखभाल कोण करणार? shahu maharaj म्हणतात, मी माझ्या बहिणीला घेऊन तुम्ही येईपर्यंत सांभाळतो. सांभाळायचं वगैरे ती पुढची गोष्ट आहे, म्हणायला सुद्धा धाडस लागतं हो. अर्थात babasaheb म्हणले मी ती व्यवस्था केलेली आहे. बाबासाहेबांचे जे सहकारी होते वराळे साहेब, बलवंतराव वराळे धारवाडचे, ते न्यायलाच आले होते, घेऊनच जायला आले होते. तिकडे राहिले महिना दोन महिने तिकडे. पण ही जी हिंमत जी आहे, मी सांभाळतो तुम्ही येईपर्यंत, हे म्हणायची जी हिंमत आहे, ह्याला मोठं ला मोठं मनच लागतं हो, दुसरं काय लागत नाही. वडगावचा एक मुलगा मॅट्रिक झाला म्हणून शाहू महाराजाला समजलं, तो पण मराठ्याचा मुलगा. शाहू महाराजांना आश्चर्यचकित झाले, अरे मराठ्याचा मुलगा मॅट्रिक झाला म्हणजे काय म्हणले, शोधा म्हणजे कुठं आहे ते बुवा, आणा धरून म्हणले. तिथं वडगाव दोन आहे ते, एका वडगावमध्ये गेले तर ह्याचं पांडुरंग पाटील कोण मॅट्रिक झालेला पोरगा नाही म्हणजे, दुसऱ्या वडगावला गेले, तिथंच सापडला ते, त्याला घेऊन आले. अरे बाबा तू मॅट्रिक पास झालाच म्हणले तर चांगली गोष्ट आहे म्हणजे. मग पुढं काय करायचं ठरवलं आहे? तर काय म्हणजे शेती आहे, शेती करायची म्हणजे. अरे शेती तर करच म्हणले, पण शिक्षणाचं काय? आता काय म्हणलं शिक्षणाचं करायचं, आता शेतीच करायचं म्हटल्यावर शिक्षणाचं काय म्हणले? बरं ते राहू दे म्हणले, ते बघू नंतर. तो मॅट्रिकपर्यंत शिकला कसा, कुठं राहिला, कुठं शिकला, काय तुझी राहण्याची जेवणाची काय व्यवस्था? तर त्यांना सांगितलं होतं की मी खानावळीत राहत होतो ब्राह्मणाच्या एका, महिन्याला पाच रुपये देत होतो आणि ती मला एकट्याला सेपरेट एका बाजूला वाढायची जे, आणि माझं ताट मलाच धुवायला लावायचे. एकतर मला बाजूला बसवायचे आणि माझं ताट मलाच धुवायला लावायचे. आणि मग ते मला काय आवडलं मी ते थोड्या दिवसात खानावळ सोडून दिली. मग दुसरे तीन रुपयाचे होते खानावळ ते तिथं लावली. आणि मग शाहू महाराजांच्या डोक्यात आलं, शिक्षणासाठी पहिली गोष्ट आहे की त्या मुलाच्या जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. आणि म्हणून शाहू महाराजांनी वसतिगृह जी काढली ना प्रत्येक जातीची, त्याच्यासाठी काढलेली आहे. हे असं ते समोरच्या व्यक्तीचं दुःख नुसतं जाणलं नाही, तर त्याच्यावर उपाययोजना करण्याचं जे काम आहे ते शाहू महाराजांनी केलेलं आहे. एखाद्या माणसाचं दुःख बघितल्यानंतर आपल्याला वाईट वाटतं, दया येते, पण जेव्हा आपण करुणा जेव्हा शब्द वापरतो त्याला फार वेगळा अर्थ असतो. दया वेगळी आणि करुणा वेगळं. दयेमध्ये फक्त आपल्याला वाईटच वाटतं, आपण काहीच करत नाही. पण करुणेमध्ये तसं नाही. करुणा हे तर त्या माणसाबद्दल दयाबुद्धी वापरतेच, पण त्याची अडचण काय आहे त्या अडचणीत बाहेर बाहेर काढण्याचं कर्तव्य करते, त्याला करुणा म्हणतात. जे बुद्धानं शिकवलं आहे आम्हाला, जे babasahebांनी शिकवलेलं आहे. babasahebांचा एक किस्सा ह्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, babasahebांनी काय शिकवलं ते. त्यांचा सुदामा म्हणून एक नोकर होता. babasahebांनी दुपारी जेवण केलं, babasaheb हात धुवायला गेले आणि त्या ताटामध्ये एक चतकोर भाकरी आणि थोडी मेथीची भाजी राहिली. त्यानं ताट उचलून घेऊन जायचं. त्यानं काय केलं, आता एवढ्यासाठी खरकट कशाला हे करायचं म्हणून ते ते चतकोर भाकरी दोन घासात खाल्ले आणि असा जाणार तवर babasahebांनी बघितलं. babasaheb आले तसं गच्चीला धरलं ते.
खाडशी कानाखाली वाजवली. मी ह्याच्यासाठी म्हणलं आयुष्य जाळतोय काय म्हणलं. अरे तुम्ही उष्ट खाऊ नये म्हणून तर मी मरायला लागलो आणि तूच माझ्यासमोर उष्ट खातोय काय म्हणजे. तुमच्या नशिबातनं उष्ट काढावं, तुम्हाला चांगलं अन्न मिळावं म्हणून मी धडपडतोय आणि तुम्हाला हे काय बुद्धी सुचते रे म्हणजे. तुला भूक लागली ना, आज जाऊन दुसरी भाकरी घे, ताट घे, भाजी घे आणि पोट भरून खा म्हणजे. ही ही जी तिडीक आहे, समाज सहजासहजी सुधरत नाही आणि सहजासहजी समाज एखाद्याला मान पण देत नाही. बाबासाहेबांना हे एवढा करोडो लोक लोक जे मानतात ना, तो त्याग आहे त्याच्या पाठीमागं. लोकांना जे जे ज्या अवस्थेतनं लोक बाहेर आता आलेले आहेत त्या अवस्था ते बाबासाहेबांचं कर्तृत्व आहे. आज बाबासाहेबांबद्दल कितीही बोललं तर तो कमी आहे. मी तर असं नेहमीच सांगत असतोय की बाबासाहेबांना कुठली तुम्ही पदवी वापरूच नका, कुठलीच पदवी परिपूर्ण नाही बाबासाहेबांसाठी. तुम्ही विश्वरत्न म्हणा, विश्वभूषण म्हणा, भारतरत्न म्हणा, काय वाटेल ते म्हणा, त्या पदवी अपुऱ्या आहेत, babasaheb अपुरा नाही. आणि मग अशी जेव्हा माणसं इतिहासामध्ये होतात, होऊन जातात, पराक्रम करतात, त्या माणसाबद्दल आपल्याला माहीत असायला हवं. आणि जर काही चुकीचे गैरसमज आपल्यामध्ये परंपरेनं आले असतील तर ते दूर करायला हवेत. कोल्हापूरला आबालाल रहमान म्हणून एक फार मोठा कलाकार झालेला आहे. त्याची कथा तर वाचली तर हृदय पिळवटून जाईल अशी आहे. तो मुंबईला जे जे स्कूल ऑफ आर्ट म्हणून आहे तिथं शिक्षण घेत होता. त्याचं प्रत्येक सेशनला, प्रत्येक परीक्षेत त्याचं चांगले मार्क असायचे. आणि जेव्हा वार्षिक परीक्षा होती तेव्हा सर्व म्हणले, बाबा आबालालचा नंबर येणार आता. सर्वांना म्हणजे आबालाल तर त्याला खात्रीच होती, पण इतर लोकांना सुद्धा खात्री होती की आबालालचा नंबर येणार म्हणून. पण तिथं पुन्हा जातीभेद आला आडवा. आबालालचा दोन नंबर दिला आणि दुसऱ्या मारवाडीच्या पोराचा पहिला नंबर दिला. ह्या गोष्टीचा आबालालला इतका झटका बसला, इतकं वाईट वाटलं की त्यानं ते चित्रकला सोडून दिली. कोल्हापूरला आला आणि उगा ते वेडसर माणूस कसा भटकत हिंडतो ना तसा भटकत हिंडायला लागला.
आणि <clears throat> हे जेव्हा शाहू महाराजांना समजलं तेव्हा शाहू महाराजांनी त्याला बोलवलं आणि अरे आबालाल म्हणले, तो तू शिकला, एवढं झालं, सारं झालं, आमच्या पोरांना पण शिकव की म्हणला. शिकवतो म्हणलं. मग त्याला ड्रॉइंग टीचर म्हणून ठेवलं. पण हे ह्याच्या मनामध्ये जा ह्याची जी भावना जी झाली ना, अस्वस्थपणा, बेफिकिरी वाढलेली, त्यामुळे शाळेत ह्याच्या मनानं कधी जा वाटेल तेव्हा जायचं, कधी येऊन येईल तेव्हा यायचं. शाहू महाराज त्याला काय बोलत नव्हते. आणि काही लोकांनी मग तक्रारी करायला लागल्या. आणि तक्रारी केल्यानंतर शाहू महाराजांनी त्याला काहीच बोलले नाहीत. ठीक आहे म्हणले तुझं. शाहू महाराजांनी त्याला आपल्या रथात बसवलं आणि थेट माळरानावर नेलं, जिथं ससाण्याची शिकार स शिकार करते तिथं पक्ष्याचे शिस शिकार ते पाळलेले ससाटे असायचे, ते सांगितलं का ते बरोबर ते पक्षी मारायचं ससाटत. अशा माळरानावर नेलं ते. आणि तिथं बोलता बोलता म्हणले की अरे आबालाल, ते ससाना असा उडवला, अरे इसक ह्याचं ड्रॉइंग तू करू शकतो का? होय म्हणला. आणि मग शाहू महाराजांनी त्याला जे काय लागते साहित्य ते सर्व आणून दिलं आणि तिथं माळरानावर बसवलं. ते पक्षी उडवायचा आणि ते स्केच करायचा. असं करून ते स्केचेस करून करून ते त्याला माणसात आणलं. शाहू त्या आबालाल रेहमानची जर चित्र सा बघितली तर सारी तुम्हाला निसर्ग चित्र दिसतील. एवढा जागतिक कीर्तीचा कलाकार शाहू महाराजांनी उद्ध्वस्त झालेला पुन्हा माणसात आणलेला आहे. की आता शाहू महाराजाला माहीत नव्हतं का आपलं आपण राजा आहोत आणि आपल्याला कोणी आरतुर बोलू शकत नाही, पण पारधी आरतुर बोलत होती. पण त्यांना माहीत होतं ह्यांना संस्कार नाहीत, ह्यांना माहीत नाही आणि ह्यांना रागवून काय उपयोग आहे. शाहू महाराजांनी कधी त्यांना उलटं सुलटं बोलले नाहीत. मग हे एवढं सगळं समजून घेणारा, विचार करणारा, हे किती राजे आहेत असे आपल्याकडं. आणि अशा राजाची बदनामी हे झालेले आहे, लोकांनी केलेले आहे. पण सर्वसामान्य माणसापर्यंत पोचायसाठी तुम्हाला त्यांच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या प्रसंगावर आधारित असलेल्या कथा लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. आणि म्हणून मी हे माणसातला राजा लिहिलेला आहे.